महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे अडुसष्टव्या जयंतीनिमित्त बुद्ध रूपाची प्रतिष्ठापना आणि धम्मदेशना संपन्न. पंचशील बुद्ध विहार, पंचशील नगर, वसमत येथे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त बुद्ध रूपाची प्रतिष्ठापना आणि धम्मदेशना संपन्न. कालवश कांताबाई कुंडलिकराव मनोहरे यांच्या स्मरणार्थ उपासक पुंडलिक रामजी मनोहरे यांनी बुद्ध रूप दान केले आहे. तर कमळाबाई खोबराजी वाटोडे, शीलाबाई दत्तराव थोरात, आशामती रावजी खंदारे, गंगासागर रमेश करवंदे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा दान दिलेला आहे. तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मूर्तीचे वसमत शहरातील मुख्य रस्त्याने धम्म रॅली काढून पूज्य भदंत यांच्या हस्ते प्रतिष्ठापना करण्यात आली. धम्म रॅली झाल्यानंतर डॉक्टर भदंत खेमोधम्म महाथेरो आणि भदंत विनय बोधी महाथेरो यांनी उपासक उपासिकांना धम्मदेशना दिली. पंचशील नगरचे अध्यक्ष के R Manohare, Kishan Ranveer, D K Thorat, K D Watode, Raoji Khandare, Kokare साहेब, अशोक सदावर्ते, सूत्रसंचालन सुनील मनोहरे सर. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी या सर्वांनी अतिशय परिश्रम घेतले. कार्यक्रमासाठी हजारोंच्या संख्येने उपासक उपासिका उपस्थित होते.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व, भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता यशोधरा या सर्व मातांच्या चरणी वंदन व बहुजन समाजाच्या उद्धारासाठी ज्या ज्या महामानवांनी आपलं समग्र जीवन समर्पित करून बहुजनांचे दिवस सुखाचे आणि समृद्धीचे आणले, त्या सर्व महामाना महामानवांच्या विचाराप्रती या ठिकाणी मानवंदना करतोय. व आज विशेष सांगताना मला आनंद होतोय की तथागत भगवान गौतम बुद्धाचं हे बुद्धरूप थायलंड या देशामधनं आम्हास दानरूपी मिळालेलं आहे व हे बुद्धरूप आणण्यासाठी आमची बारा वर्षापासूनची प्रतीक्षा होती. आम्ही बारा वर्षापासून हे विहाराचं काम करत आहोत. हे विहार पूर्णत्वाकडे गेलेलं आहे, परंतु या विहारासाठी एका बुद्धरूपाची आवश्यकता होती. म्हणून स्मृतिशेष कालवश कांताबाई पुंडलिकराव मनोहरे यांच्या स्मरणार्थ आयुष्यमान गृहनिर्माणच्या संस्थे संस्थेचे अध्यक्ष के आर मनोहरे सरांनी दोन बुद्धरूप दान केलेले आहेत. त्याही दानदात्याचं जयमंगल हो. त्या अनुषंगानं आज दोन जून रोजी आम्ही तथागत भगवान गौतम बुद्धाच्या रूपाचं प्रतिष्ठापना आम्ही आज या ठिकाणी करत आहोत. हे हे कार्यक्रम करत असताना खूप मनस्वी आनंद होत आहे. सगळेजण आम्ही हर्ष हर्षून गेलेलो आहोत. समस्त वसमतवासीय, समस्त वसमतमधील सर्व बौद्ध उपासक उपासिका, या हिंगोली जिल्ह्यातील सर्व निमंत्रित पाहुणे मंडळी या कार्यक्रमास उपस्थित राहून आमचा अगदी आनंद त्यांनी द्विगुणित केलेला आहे. व पूज्य भदंत डॉक्टर खेमोदेमो महाथेरो मुळावा हे देखील या ठिकाणी येऊन आज आम्हाला धम्मदेशना देणार आहेत. आणि या प्रेस फोटोग्राफर सर्व बांधवांनी ही आमची जी धम्म रॅली अख्ख्या वसमत शहरात मधनं निघाली, एक भव्य दिव्य रॅली या वसमतनं निघालेली आहे. या ऐतिहासिक क्षणाचे आम्ही सर्वजण साक्षीदार आहोत. आम्हाला हे कार्यक्रम साजरा करत असताना पोलीस प्रशासन, पत्रकार बांधवांनी अगदी सहकार्याची भूमिका बजावून खूप मोठं योगदान दिलेलं आहे. त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो. सविनय जय भीम. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. नमो बुद्धाय. जय मंगल हो. मंगल मैत्रीचं नाते हो विश्वभर हो, विश्वभर फिरो व तथागतांचा धम्म जगभर पसरो, हीच बुद्धांच्या विचाराप्रती मंगल कामना करतो आणि थांबतो. सर्वांना सविनय जय भीम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.